आ, सावधान तुम्ही जर सहा नुस्तें खावचे जर शौकीन असत जे पावसानंत मेळटा करू मेळा जर खरोखरच शौकीन जर, जर नुसत्याचे जे सावधान राहचे कारण हे काकोडेच्या का लोकां खातीर खास करून असा कारण आम्ही पळयता की कुडचडे काकोडा जो कचरा प्लांट आसा तेजे सायडीन जो आसा जो अनेक वर्सांचो नालो व्हांवता आणि तितूंतल्यान मोठ्या प्रमाणात नुस्तें जे आसा ते पावसाक चड करू मेळटा आता ह्या पावसाक जेन्ना दोन दीस पयलीं भरमसाट पावस तेन्ना या नाल्यांक भितर नुस्तें मोठ्या प्रमाणात मेळटा हे शौकीन जें असा जे आमचे नुसते खापे आसा जे सहा नुस्तें खावपी आसा कारण एका सहाही नुस्त्याक जो टेस्ट आसा तो वेगळा असा म्हणून पावसाच्या नुस्तें नुसते आनी आणि लागून लोक पावसा वाडले कारणान पावस वाढल्या कारणान या नाल्याचे सकयल शेतात जे नुस्तें धरपाक गेले पेट्रोल मास्क घेऊन त्यांना त्यांना दिष्टी पडले नुस्तें जें आसा जे नुस्तें नुसते तरी व्हांवन शेतांक येता बारीक व्हाळांत येता तेन्ना तेन पळोवपाक जर गेले जाल्यार ह्या नाल्यांक भितर शेकडो जें जे तें मृत्यू अवस्थेंत हांगा दिसून येथे हा आता कॅमिकलान मेला काय कित्यान मेला हेची सहानिशा करपाची गरज आसा कारण जर नुस्त्याची जर संख्या पळत जाल्यार ठीक ठिकठिकाणी हांगा नुसते सगळे मेल्लें दिश्टी पडटा जो दोन दीस जाले आनीक हे ह्या आता नाल्याक ह्या व्हाळांक भितर अक्षरशः दुर्गंधी पसरलेली आसा कारण नुसते मेल्ले कारणान हांगा जे कावळे असले किंवा बाकीचे जे पक्षी असा हेंच्यान त्यांना फोडून उडाले असा आणि हांगा दुर्गंधी वाढलेली असा एक तर हांगा ह्या ने नुसते खाता आसतना लोक बिंदास खाताले आता हे नाल्याक असे नुस्तें ते मोरपाक कारण किती झाले अचानक आणि या माळ्याचे नुसते असे जावपाक तरी किती जाय किंवा हातू कॅमिकल सोडले जाय असे अनेक प्रश्न जे असा त्या लोकांमध्ये निर्माण जाल्ले असा म्हणतरी लोकांनी नुसते वचपचे जे पेट्रोलमास येऊन वय आतां वचपचे बंद केले असा आणि आता सावद रहात की सकयल जर शेतांत जर नुसते मेळत आणि ते मृत अवस्थेक जर मेळत ते खावचें न्हू हा कारण खंय तरी तुमचे जिवा खातीर हानिकारक आसतलें कारण अशे पद्दतीन नुस्तें मरप हें बाकीच्या लोकांक सुद्धा हें बरोबर ना कारण प्रत्येकाची जिवाचो प्रश्न आसा त्या लागून सावधान आनी आणि जे नुस्तें जर खंय चुकोन जर सकल शेतांक जर मेळत आणि ते मृतावस्थेत जर मेळत ते खावचे नो अशी सुचोवणी ती काही लोकांनी केलेली आसा आनी लोक म्हणतात की हें जे नुस्त्या मरपाचें कारण तें खंय तरी सोदून जाय कन्सर्न डिपार्टमेंट तेणी या नाल्याची हांगा पाहणी करची आणि नुस्तें मरपचे कारण हें जें आसा ते सोदून काढपाची गरज आहे अशेंय लोकांचें मत